Do it today. लेखक आहे Darius Foroux. पुस्तकाचा उद्देश आहे टाळाटाळ, Procrastination थांबवणं, उत्पादनक्षमता वाढवणं आणि आयुष्य व्यवस्थित रचणं. भाग एक. आपण टाळाटाळ का करतो? Procrastination म्हणजे काय? हे नंतर करू, थोडं थांबूया, सध्या मूड नाही, ही सगळी टाळाटाळीची लक्षणं आहेत. भीती हे मूळ कारण आहे. आपल्याला अपयशाची, टीकेची किंवा चुकीची सुरुवात होण्याची भीती वाटते, म्हणून आपण सुरुवातच करत नाही. Perfectionism, परिपूर्णतेची अपेक्षा आपल्याला सुरुवात करू देत नाही. Darius म्हणतो, "Start now, सुधारणा नंतर करू." भाग दोन. यशस्वी लोक टाळाटाळ कशी टाळतात? सवयींचा प्रभाव. यशस्वी लोक रोज काही ना काही करत राहतात. त्यांना मूडवर अवलंबून राहायचं नसतं. Fixed versus growth mindset. आपलं आयुष्य सुधारणं शक्य आहे ही भावना ठेवा. मी असाच आहे हा विचार बदलायचा. कामाची भीती का वाटते? कारण आपल्याकडे क्लॅरिटी नसते, दिशा नसते. म्हणून काम फोडून टाका छोट्या स्टेप्समध्ये. भाग तीन. वेळेचं नियोजन कसं कराल? टाइम ब्लॉकिंग. दिवसाच्या ठराविक तास ठराविक कामासाठी राखून ठेवा. उदाहरण, सकाळी नऊ ते अकरा लेखन, अकरा ते एक अभ्यास. नो मल्टीटास्किंग. एकावेळी एकच काम करा, परिणाम जास्त चांगले मिळतात. सोमडे लिस्ट नको, जे आत्ता करू शकता ते लगेच करा. उद्याचं काम आज करा ही मानसिकता ठेवा. भाग चार. मानसिक शांती आणि लक्ष केंद्रित करणं. डोपामिन सर्कल तोडा. सतत social media, messages, YouTube scrolling यामुळे लक्ष विचलित होतं. डिजिटल डिटॉक्स करा. दिवसातून एक वेळ ऑफलाईन राहा. मन निवांत होतं, फोकस वाढतो. मेडिटेशन आणि जर्नलिंग. दिवसाची सुरुवात शांततेने करा, विचार स्पष्ट होतात, निर्णय योग्य होतो. भाग पाच. प्रगतीचं मोजमाप आणि सातत्य. ट्रॅकिंग प्रगती. तुम्ही दररोज काय शिकलात, काय पूर्ण केलं हे लिहून ठेवा. सतत सुरुवात नव्हे, सतत टिकाव. सुरुवात करणं सोपं आहे, पण दररोज करत राहणं हेच यशाचं रहस्य आहे. Darius म्हणतो, "It's not what you do once in a while that makes a difference, it's what you do every day." भाग सहा. अंतिम भाग. आज आजच करा ही वृत्ती. फक्त वाचन नाही, कृती हवी. ज्ञान हे शक्ती नाही, अंमलबजावणी ही शक्ती आहे. भीतीवर मात करा. सुरुवात केल्यावरच भीती दूर होते. मोटिवेशन नाही, शिस्त हवी. प्रेरणा क्षणिक असते, पण सवयी आणि शिस्त ते आयुष्य बदलतात. म्हणून ठरवा, उद्यावर न टाकता आजच करा. समारोप. Do it today हे पुस्तक फक्त वेळ व्यवस्थापनाबद्दल नाहीये, ते एका पॉझिटिव्ह, शिस्तबद्ध आणि लक्ष केंद्रित जीवनशैलीबद्दल आहे. आजपासूनच एक गोष्ट ठरवा, टाळाटाळ थांबवा आणि कृतीला सुरुवात करा. जर तुम्हाला आजच्या पुस्तकाचं सारांश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच प्रेरणादायी सारांशांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तुमचं वाचनप्रेम आमचं बळ आहे. चला, एकत्र शिकूया आणि वाढूया. तुमच्या एका लाईक आणि सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला आणखी प्रेरणा मिळते. नवीन पुस्तक समरी दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. या व्हिडिओला मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा.